नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
राज्यात पुन्हा कोसळणार मुसळधार पाऊस. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला पावसाचा जोर सध्या राज्यात कमी झालाय. काही भागात तुरळक पाऊस पडत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसात राज्यात मोठ्या प्रमाणावर पाऊस झालाय, त्यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत, तर धरणांच्या पाणीसाठ्यात देखील वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. 7 जून नंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये परत पावसाला सुरुवात होणार आहे. 7, 8, 9 आणि 10 जूनला दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. 13 जून नंतर राज्यात पुन्हा पुन्हा मुसळधार पाऊस येणार आहे. 13 ते 17 पर्यंत राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे. नंदुरबार, धुळे, मालेगाव, पारगोळा, जळगाव इथं 3 ते 4 जूनला थोडा पाऊस पडणार आहे. कोकणात सरासरी चालूच राहणार आहेत. दरम्यान कोल्हापूरच्या तिकडल्या भागात देखील 31 मे ते 7 जूनच्या दरम्यान पावसाच्या सरी येईल. नंदुरबार, धुळे तिकडं देखील 4 ते 5 जूनला सरी येतील. 1 ते 6 जून एकदम पाऊस असा उघडणार नाही, कुठेतरी स्थानिक वातावरण तयार होऊन थोडा पाऊस होईल.